methiche ladu करण्यासाठी पाव किलो मेथी घेतलेली आहे. ही मेथी आता आपण भाजून घेऊया. गॅसवर पातेला ठेवलेला आहे. मेथी आपण पातेलीत घालून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मंद आचेवर मेथी भाजून घ्यायची आहे. मेथीमधून मेथीचा सुवास बाहेर पडायला लागलेला आहे. अजून एखाद मिनिटभर मेथी आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता मेथीचा कलर देखील चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर मेथी मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. तर आता रात्रीची वेळ आहे, ही मेथी आपण दुधामध्ये भिजवून घेऊया. मेथी दळून झालेली आहे, त्यामध्ये आता दूध घालून घेऊया. दुधामध्ये मिक्स करून घेऊया. तर भांड्यावर झाकण देऊन हे भांडं रात्रभर असंच ठेवूया. मंडळी, जर तुम्हाला लाडू सकाळी करायचे असेल तर मेथी अशी खरपूस भाजून दळून ती रात्रभर दुधामध्ये भिजत ठेवावी, म्हणजे लाडू चांगले मऊसूत होतात आणि मेथीचा जो कडवटपणा आहे तो देखील थोडासा कमी होतो. तर मंडळी, सकाळ झालेली आहे आणि आता आपण झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकताय मेथी छान दुधामध्ये भिजलेली आहे आणि मस्त फुगली आहे. आता हिला आपण तुपामध्ये परतून घेऊया. मेथी परतण्यापूर्वी पाव किलो रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे आपण पाव किलो रवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला लालसर गुलाबी असा भाजून घ्यायचा आहे. पाव किलो मेथी घेतलेली आहे, त्यामुळे आपण इथे पाव किलो रवा, पाव किलो गूळ घ्यायचा आहे आणि आपण इथे पाव किलो गूळ हा पिवळा गूळ वापरणार आहोत, कारण तो लाडूंमध्ये खूप खमंग आणि चविष्ट लागतो. पाव किलो खोबरं घेतलेलं आहे, पाव किलो तूप लागणार आहे यासाठी आणि पाव किलो खारीकची पूड घेणार आहोत. खारीक बारीक करून त्याची पूड करून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण हा रवा मस्त गुलाबी रंगावर भाजून घेऊया.
तर रवा भाजून झालेला आहे, मस्त त्याला लालसर गुलाबी लालसर असा कलर आलेला आहे. आता हा रवा मी परातीमध्ये काढून घेते. रवा भाजून झाल्यानंतर पाव किलो खारीक पावडर आहे. खारीक तुकडे करून मिक्सरला त्याची पावडर केलेली आहे, ती सुद्धा आपल्याला थोडीशी गरम करायची आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. खारीकमध्ये साखरेचं प्रमाण असल्या कारणाने ते थोडंसं वितळतं, तुम्ही बघू शकताय, म्हणून गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर खारीक पावडर करपू शकते. तर हलकीशी त्याला भाजून घ्यायची आहे, जास्त वेळ भाजायची नाही. तुम्ही बघू शकताय ती तळाला चिकटते, ती चिकटून द्यायची नाही, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर आता ही खारीक पावडर देखील आपण परातीत काढून घेऊया. खारीक पावडर भाजून झाल्यानंतर पाव किलो खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला मंद आचेवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे, मस्त त्याला ब्राउनिश असा कलर आलेला आहे. तर आता तर आता हे खोबऱ्याचं किस आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि त्याची बारीक पूड करून घेते. खोबरं भाजून झाल्यानंतर पन्नास ग्राम हलीम घेतलेला आहे, म्हणजेच आपले अळीव, ते सुद्धा तुम्ही ते सुद्धा आपण भाजून घेऊया. आमच्या आगरी भाषेत त्याला हलीम म्हणतात आणि मराठीमध्ये शुद्ध मराठीमध्ये त्याला अळीव असं म्हटलं जातं. तर हे अळीव सुद्धा त्याला भाजून घ्यायचे आहेत. जर आपण आपण आज इथे methiche ladu करण्यासाठी मेथी पाव किलो घेतले, पाव किलो तूप घेतले, पाव किलो खोबरं, पाव किलो खारीक पावडर आणि पाव किलो रवा घेतलेला आहे आणि गुळाचं प्रमाण देखील पाव किलो घेतलेलं आहे. खूप छान गोड अशी चव येते आणि त्यासाठी आपण हा जो अळीव आहे तो पन्नास ग्राम घेतलेला आहे आणि आणि डिंक सुद्धा पन्नास ग्राम घेणार आहोत. तुम्हाला जास्त अळीव घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण नंतर दुसरे साहित्य सुद्धा तुम्हाला कमी जास्त करावं लागेल. आणि इतकं प्रमाण घेतल्यानंतर लाडू हे जास्त कडूही होत नाहीत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात आणि खूप खुसखुशीत असे हे लाडू होतात.
हलीम टनाटना उड्या मारायला लागलं की ते भाजून झालं असं समजावं. त्याच्यातून असा टिकटिक असा आवाज येतो, तर त्याच्यातून आवाज यायला लागलेला आहे. असा हलीम आता भाजलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याची देखील पूड करून घेते. आता मग भांड आता भांड्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. पाव किलो तूप आपण वापरणार आहोत. गरम झाले, त्यामध्ये आता पन्नास ग्राम डिंक घालूया आणि डिंक तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे तो हाताने नंतर प्रेस करताना किंवा लाडू वळताना त्याला आपण ह्याची आपण आता पावडर करायची नाहीये, हा लाडूंमध्ये असाच अख्खा घालायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा हे डिंकाचे तुकडे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खायला खूप चांगलं लागतं. तर आता डिंक देखील फ्राय झालेला आहे, तो सुद्धा मी परातीमध्ये काढून घेते. आता या तुपामध्ये आपण जी मेथी काल दुधामध्ये भिजवून ठेवली होती ती परतून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मेथी भिजवून नंतर ती भाजून घेतल्यामुळे हे लाडू खूप चविष्ट आणि रुचकर होतात. आपण मेथी दुधामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि नंतर ते तुपामध्ये परतल्यामुळे त्याची टिकण्याचा जो कालावधी आहे तो वाढतो. तूप हे तर प्रिझर्वेटिव्हचं चांगलं काम करतं आणि हे लाडू महिनाभर चांगले राहतात. मेथी मोकळी व्हायला लागलेली आहे, खमंग असा सुवास बाहेर यायला लागलेला आहे. मेथी छान मोकळी होईपर्यंत आपण याला परतून घेऊ. गॅस बंद करून घेऊया. मेथी तुपामध्ये परतत असताना अजिबात तिला तळाला चिकटू द्यायची नाही, म्हणजे करपू द्यायची नाही. जर करपली तर लाडूंचा स्वाद आहे तो बदलेल. आता मी गॅस बंद करून घेते आणि मेथीसुद्धा परातीमध्ये काढून घेते. त्याच पातेलीत पुन्हा थोडंसं तूप घालूया आणि त्यामध्ये ड्रायफ्रूटची पूड घालूया. तुम्हाला जर कापून ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तरीसुद्धा चालेल. मी इथे पूड घेतलेली आहे, काजू, बदाम, पिस्ता यांची पूड आहे.
जवळजवळ पाव किलो येईल इतकी मी ही पूड घेतलेली आहे. तर ही ड्रायफ्रूटची जी पूड आहे ती सुद्धा आपण परतून घेऊया. थोडंसं तूप अजून घालते आणि मी ते गाईचं तूप वापरलेलं आहे. तुमच्याकडे गाईचं नसेल, म्हशीचं वापरलं तरी सुद्धा चालेल. पूड सुद्धा चांगली परतून झालेली आहे, ही सुद्धा मी परातीत काढून घेते. तर मंडळी तुम्ही बघू शकता सर्व साहित्य तुपामध्ये भाजून त्यांची पूड करून झालेली आहे. फक्त इथे डिंक फक्त तुपामध्ये फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवलेला नाही, तर तो अख्खाच ठेवला आहे. तो आपण लाडू वळताना त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि डिंकाचा तुक एखादा तुकडा दाताखाली लाडू खाताना आला तर ते भारी वाटतं, खायला चांगलं लागतं. तर पन्नास ग्राम खसखस घेतली आहे, ती थोडीशी भाजून घेऊया. तर खसखस देखील भाजून झालेली आहे, ती सुद्धा आपण परातीमध्ये काढून घेऊया. थोडंसं तूप घालूया. तुपामध्ये चारोळे सुद्धा परतून घेऊया. थोडेसे बेदाणे देखील घालूया, ते सुद्धा हलकेसे परतून घेऊया, जास्त परतायचे नाहीयेत. आता गॅस मी बंद करून घेते आणि हे बेदाणे सुद्धा आपण परातीत काढून घेऊया. बेदाणे आणि चारोळा सुद्धा मी मिक्स करून घेतलाय आणि गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. पाव किलोतून जे काही तूप राहिले ते सर्व तूप आता मी या कढईमध्ये घालत आहे. तर तुपामध्ये आता आपण पाव किलो गूळ घालून घेऊया आणि पाव किलो गूळ सफिशियंट होतं, जास्त घालायची गरज नाहीये. तर गूळ वितळलेला आहे, तुम्ही बघू शकताय. एकदा का गुळाला बुडबुडे यायला लागले की पाक तयार झालाय असं समजावं. तर आपलं हे सर्व लाडूंचं जे मिक्सचर तयार केलंय ते आपण आता या पाकामध्ये घालूया. गॅस मंद आचेवर केलेला आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया.
खमंग सुवास बाहेर पडायला लागलेला आहे. हे methiche ladu तुम्ही बाळंतिणीला सुद्धा खायला घालू शकता. हिवाळ्यात सकाळी रोज एक लाडू खाल्ला तर शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. ज्यांना थंडीचा त्रास होतो, सांधे दुखतात, केस, स्किन या सगळ्यासाठी हे लाडू फायदेशीर आहेत. सगळं साहित्य आपलं पाकामध्ये घालून झालेलं आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इतकी वेलचीची पूड घालते, हे फक्त स्मेलसाठी आहे. आणि वेलची थोडीशी गरमी सुद्धा मेंटेन करते. जायफळाची पूड अर्धा चमचा. साहित्य तळापासून मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. गोडाचा कुठलाही पदार्थ असेल त्याच्यात मीठ घातलं तर त्या गोडाच्या पदार्थाचा गोडवा आहे तो उभारून येतो. तर चवीपुरतं मीठ, गुळामध्ये सुद्धा मीठ असतं त्यामुळे मीठ घालताना कमी घालायचं. मस्त मऊ असं सारण झालेलं आहे. आता आपण हे तळापासून मिक्स केलंय. तीन चार मिनिटं मंद गॅसवर झाकण देऊन ठेवूया. तीन चार मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. मिश्रण हलवून घेऊया आणि हे लाडूंचं मिश्रण तयार झालेलं आहे. खरं तर मैत्रिणींनो, ही माझ्या नंदेची रेसिपी आहे आणि तिच्या रेसिपीनुसार हे मी लाडू बनवलेले आहेत. आणि हे लाडू खूप खुसखुशीत मऊ असे होतात आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात. तर असे हे methiche ladu तुम्ही नक्कीच करून बघा. तर आता हे सारण तयार झालेलं आहे, हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण परातीत ओतून घेते. तर आता हे मिश्रण थोडंसं गार झालेलं आहे, हाताला सोसवेल इतकं गार झालं की त्याचे लगेच लाडू वळायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकताय किती इझिली लाडू वळतायत ते.
तुम्ही बघू शकता किती इझिली लाडू वळला जातोय तो. इतका ओलसरपणा या साहित्यामध्ये आहे. सगळ्याचं प्रमाण व्यवस्थित असल्याकारणाने लाडू व्यवस्थित वळला जातो. थोडासा प्रेशर द्यायचा म्हणजे लाडू अजिबात सुटणार नाही. तर मी अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेते. प्रकारे मंडळी methiche ladu तयार झालेले आहेत, खूप सुंदर. तर अशा प्रकारे मंडळी methiche ladu तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.